बदलापूर अत्याचार घटनेचा निषेध म्हणून शनिवार 24 ऑगस्टच्या सकाळी महाडमध्ये महाविकास आघाडीतर्फे तोंडाला काळी पट्टी लावून जोरदार निषेध नोंदविण्यात आला. बदलापूर अत्याचाराच्या घटनेवरून 24 ऑगस्ट रोजी महाविकास आघाडीकडून महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. परंतु उच्च न्यायालयाने हा बंद बेकायदेशीर ठरवून सरकारला संबंधितांवर कारवाई करण्याचे आदेश दिल्यानंतर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी ट्विट करून न्यायालयाच्या आदेशाचा आदर राखून बंद मागे घेण्याची घोषणा केली होती. त्यानंतर आघाडीतर्फे राज्यभरात या अत्याचारी घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी तोंडाला काळी पट्टी लावून निषेध करण्याची घोषणा करण्यात आली होती. राज्यभरात असे निदर्शने सुरू असतानाच Mahad शहरामध्ये देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयाबाहेर महाविकास आघाडीतर्फे हे निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी आघाडीतर्फे पदाधिकारी धनंजय देशमुख यांनी माध्यमांशी संवाद साधला.
बदलापूरमध्ये दोन शालेय मुली म्हणजे 4 आणि 6 वर्षाच्या मुलींवरती अत्याचार झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट निर्माण झालेली होती आणि त्या पार्श्वभूमीवर जनतेच्या आवाजाला कुठंतरी वाचा फोडण्याच्या दृष्टीने महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी महाराष्ट्र बंदचा हाक त्या ठिकाणी दिली होती आणि संपूर्ण जनतेकडनं त्या बंदला उत्स्फूर्त अशा स्वरूपाचा पाठिंबा सर्व संघटनांनी दिला होता. दरम्यानच्या काळामध्ये माननीय उच्च न्यायालयाने निर्देश दिल्यानंतर महाविकास आघाडीच्या सर्व नेतृत्वांनी, मग उद्धवसाहेब ठाकरे असतील, पवारसाहेब असतील किंवा काँग्रेसचे नेते प्रदेशाध्यक्ष नाना पटोले असतील, यांनी जनतेला आवाहन केलं, कार्यकर्त्यांना आवाहन केलं आणि हा बंद त्या ठिकाणी मागे घेतला. याच्यामध्ये संयम ठेवण्याचं काम खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीच्या नेतृत्वाने केलेलं आहे. नैसर्गिक न्यायाचा तत्वाचा विचार केला तर जस्टिस डिनाईड, जस्टिस डिलेड म्हणजे जस्टिस डिनाईड असं म्हणलं जातं. जर न्याय मिळायला उशीर होत असेल तर तो न्याय नाकारल्यासारखंच आहे. महाराष्ट्राच्या जनतेला आता न्याय हवाय. जे महिलांवर वाढते अत्याचार आहेत, आज गेल्या 2 वर्षामध्ये 1 लाख पेक्षा अधिकच्या महिला महाराष्ट्रातनं बेपत्ता आहेत, त्याचा तपास सरकार लावू शकलेला नाही. बलात्काराच्या घटनांचा जर आकडा बघितला तर तो 46,000 पेक्षा अधिकचा आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावरती महिलांवर अत्याचार होत असताना आमचं नेतृत्व असेल, महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते असतील, हे शांत बसू शकत नाहीत. आज या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण इथे आलेलो आहोत. हे काळे पट्टे, हे मूक मोर्चा, तोंडाला बांधलेल्या काळ्या फिती, हे सरकारचा निषेध आम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी लीन होत केलेला आहे. सरकारला जाग आणण्याच्या दृष्टीने हे आंदोलन या ठिकाणी पार पडत आहे. राज्याचे गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा अशा स्पष्ट स्वरूपाची मागणी या ठिकाणी आमची महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांची आहे. छत्रपतींच्या भूमीमध्ये ज्या पद्धतीने छत्रपतींनी न्याय केला त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये या गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे, ही आमची मागणी या ठिकाणी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.